जिल्हा परिषदेच्या नियोजन नियोजन समितीच्या सदस्या आशाताई बुचके यांनी या गावावर इतकं आलोट प्रेम केलंय का देणाऱ्याने देत जावं, घेणाऱ्याने घेत जावं. एक दिवस देणाऱ्याने सुद्धा घेणाऱ्याने देणाऱ्याचे हातच घ्यावेत, तरी पण आशाताई मागे नाहीयेत. आज येणाऱ्या गावाच्या सर्वांगीण विकासासाठी शून्यातून आतापर्यंत जी काही मदत जास्त झालेली आहे विठ्ठलवाडीला, येणेरला, त्या ताईंनी मदत केलेली आहे आणि ताईंच्या माध्यमातून सगळी कामं चाललेली आहेत. आज तात्यांच्या स्मरणार्थ कार्यकर्त्याचा सन्मान कसा असावा हे सुद्धा आशाताईंनी दाखवलं. आशाताईंनी इथं सेट मंजूर केलेला आहे आणि त्याच्यावर तात्यांचं नाव, तात्यांनी या गावासाठी जे काय केलं काय त्याची उतराई थोडी म्हणून सरपंचांनी ही ज्या वेळेला प्रस्ताव मांडला, नानांनी आणि ताईंनी तत्वतः त्याला मंजुरी दिली आणि आज आज त्याचं काम सुरू होत आहे. याचा सर्व येणारे विठ्ठलवाडी ग्रामस्थांना सार्थ अभिमान आहे. आणि ताईंनी जो आता निर्णय घेतला आहे का मी करील, विकास करील तर माझ्या विभागाचा करील, विकास करील तर मी माझ्या विभागाचा करील, आणि ताईचं नाव गिनीज बुकामध्ये नक्कीच नोंद होईल. काय आतापर्यंत ताईंनी तालुक्यामध्ये जेवढी कामं केली, एवढी कामं जर या विभागात केली असती तर इंग्लंड, अमेरिका, इंग्लंड, युरोप मधली लोक पाहायला आली असती का कोण आशाताई बुचके आणि काय तिच्या विभागात काम केलंय. सगळ्यांनी मार्गदर्शन म्हणून ताईंना बोलावलं असतं. तर ताईंचा सगळ्याच्या वतीनं मी ताईंना लाख लाख शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये येणारे असो, विठ्ठलवाडी असो, विठ्ठलवाडी तर अपुरे काम आहे, कारण आपण चाळीस लाखाचं गटर दिलं, ती गटर योजना अर्धीच राहिली आहे. पुढचं जर यांच्या बरोबर आता पुढे जागा नाही आम्हाला, सभा मंडपाला जागा नाहीये, ग्रामपंचायतीला जागा नाहीये, पण तेवढ्या त्या सांडपाण्यासाठी जर आपण एक पंचवीस एक लाख रुपये जर टाकले तर ते निदान नदीला तरी सोडता येईल, व्यवस्थित इथपर्यंत पूर्ण काम होईल. म्हणून विनंती करतो का हनुमान मंदिराच्या पुढचा सभा मंडप आणि विठ्ठलवाडीचं गटर,
त्याला पाच लाख लागणार, त्याला काय लई लागणार पंचवीस लाख.
साहेब तुमच्या विनंतीला मान, म्हणजे आमच्या विनंतीला मान देऊन तेवढं मंजूर करा. लवकरात लवकर दोन कामं होऊ द्या का जेणेकरून इलेक्शन लागायच्या अगोदर काम सुरू होईल. काय पुनश्च एकदा आशाताईचं, संतोष नानांचं येणाऱ्या ग्रामस्थांच्या वतीनं, विठ्ठलवाडी ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.